दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना भरभराटीचं, ऐश्वर्याचं आणि सुखासमाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. भव्य शोभायात्रेचं आयोजन करत हिंदू नववर्ष मंगल पर्वाची सुरुवात. खेड शहराच्या सौंदर्यात मुकादम लँडमार्कने टाकली भर. I love Khed selfie पॉइंटने वेधलं सर्वांचं लक्ष. मुकपदयात्रा काढत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता आणि श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष मंगल पर्वाचं भव्य स्वागत करण्यासाठी भव्य आणि दिमाखदार शोभायात्रेचं आयोजन खेड शहरात करण्यात आलं होतं. विश्व हिंदू परिषद रत्नागिरी, रोटरी क्लब खेड आणि दीपवाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने खेड शहरातून शोभायात्रा निघाली. सालाबादप्रमाणे यंदा देखील नवीन वर्षाच्या स्वागतासाठी खेड शहरातून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. बहुसंख्य हिंदू बंधू भगिनींनी पारंपरिक वेशात आपला सहभाग दर्शवत शोभायात्रेची शोभा वाढवली. या शोभायात्रेमध्ये चित्ररथांचा देखील समावेश करण्यात आला होता. गुढीपाडव्याला सर्व हिंदू बांधवांनी आपल्या घरावरती भगवे झेंडे, गुढी उभारत तसेच घरासमोर रांगोळ्या काढत मांगल्याचं वातावरण निर्माण केलं होतं. शोभायात्रेतील पालखीवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. आपल्या लहान मुलांना विविध वेशभूषेमध्ये तयार करून सर्वजण या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. खेड शहरातील शाळांनी देखील आपल्या लेझिम पथकांसह सहभाग दर्शवला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरुवात होत बाजारपेठ मार्गे गुजराळी, सोनाराळी, कासाराळी, ब्राह्मणाळी आणि श्री सिद्धिविनायक मंदिराकडून सरळ बाजारपेठेतून हनुमान पेठ येथे येत शोभायात्रेची सांगता करण्यात आली.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने म्हणजे वर्ष प्रतिपदा हिंदू धर्माप्रमाणे, हिंदू संस्कृतीप्रमाणे नववर्षाची सुरुवात असा हा गुढीपाडवा एक आनंदाचा सण आणि जगातील सर्वात अत्यंत जवळजवळ 2 अब्जेपेक्षा अधिक कालगणना असणारी हा जो हिंदू संस्कृती आहे त्याची आजची गुढीपाडवा हा सण हा आपल्याच प्रत्यक्ष नवीन सृष्टीची निर्मिती ही आपल्याला झालेली दिसते. आणि म्हणून हे संपूर्ण देशभर आणि जगभरसुद्धा गुढीपाडव्याची एक मिरवणूक काढण्याची एक पद्धती आहे. त्या पद्धतीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे खेडमध्ये आपल्या दरवर्षाच्या अनुसरून निघणारी जी गुढीपाडव्याची मिरवणूक आहे त्याला प्रचंड प्रतिसाद हा लोकांनी दिलेला आहे. याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या गुढीपाडव्याच्या प्रत्यक्ष प्रोसेशनला आपण सुरुवात करावी अशी विनंती करतो.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुनील तटकरे यांनी सहकुटुंब एकत्र येऊन व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी तमाम जनतेला येणारं नवीन वर्ष सुखा समृद्धीचं समाधानाचं जावो, राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून राज्याला प्रगतशील करणारे ठरो असं सांगत सहकुटुंब शुभेच्छा दिल्यात.
हिंदू नववर्षाच्या म्हणजेच गुढीपाडवाच्या आपल्या सर्वांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे हिंदू नववर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं, निरामय आरोग्याचं त्या ठिकाणी जावं, समाजामध्ये अतिशय सौहार्दपूर्ण वातावरण त्या ठिकाणी निर्माण व्हावं आणि हे आगामी वर्ष राष्ट्रहित नजरेसमोर ठेवत देशाला प्रगतीपथावरती नेण्यासाठी, राज्याला अति गतिमान करण्यासाठी आपण सारेजण कटिबद्ध होऊया. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
खेड शहराच्या मध्यवर्ती भागात सध्या I love Khed अशा आशयाचा सेल्फी पॉइंट मुकादम डेव्हलपरच्या माध्यमातून साकारण्यात आलाय आणि तो सर्वांचंच लक्ष वेधतोय. या सेल्फी पॉइंटमुळे खेड शहराच्या सौंदर्यामध्ये मुकादम लँडमार्कने अधिक भर टाकली आहे. खेड सारख्या शहरात सुंदर आणि अशी सुंदर वास्तू उभारत त्या ठिकाणी विविध प्रकारच्या बँका, फायनान्स कंपन्या यांच्यासह विविध नामांकित वास्तूंची दुकाने असल्यामुळे शहरवासियांना इतर मोठ्या शहरात जाण्याची गरज भासत नसून शहराच्या सौंदर्यासह शहरवासियांना सोयी सुविधा देखील मुकादम डेव्हलपर्सच्या माध्यमातून मिळू लागल्यात. आता खेड शहरात मुकादम डेव्हलपर्सच्या संकल्पनेतून सेल्फी पॉइंट साकारण्यात आलाय. या सेल्फी पॉइंटचं काम पूर्णत्वास आलं असून आता त्याच्या उद्घाटनाचं काम हे प्रतीक्षेत आहे. लवकरच हा सेल्फी पॉइंट खेड शहरवासियांच्या सेवेत उपलब्ध होणार असून खेडवासियांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. खेड शहरातील मुकादम लँडमार्कने पाथरजाई देवीच्या सानेजवळ असणाऱ्या जागेत हा सेल्फी पॉइंट उभारून खेड शहराच्या सौंदर्यात आणखी भर टाकली आहे.
श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय खेड आणि श्री स्वामी समर्थ अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुप खेड यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी 10 एप्रिल रोजी क्षेत्रफळ नगर शिवतर रोड खेड येथे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. तरी सकाळी श्रींची पादुका अभिषेक, दुपारी लघुरुद्र होम, महाआरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. संध्याकाळी पालखी, दिंडी आणि भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून स्वामी समर्थ भक्तांनी आणि स्वामी सेवकांनी सेवेचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय खेड आणि श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुप खेड यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. खेडमधील खेड दापोली रोडवरती भूषण चिखले यांनी नव्याने सुरू केलेल्या चिखले दूध डेअरीचा शुभारंभ करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून चिखले दूध डेअरीचा शुभारंभ झाला. या प्रसंगी भूषण चिखले यांना शुभेच्छा देण्यासाठी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे आणि मान्यवर मंडळी उपस्थित होते. भगवा ध्वज हाती घेऊन मुखपदयात्रेने धर्मवीर बलिदान मासाची सांगता झाली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्ताने धर्मरक्षण शौर्याला अभिवादन करण्यात आलं. खेडमधील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खेड यांच्या मार्फत पदयात्रेत शिवभक्त आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने खेडमध्ये अखंड 40 दिवस नित्यपूजन आणि स्मरण करण्यात आलं. ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्राने मुखपदयात्रेस प्रारंभ करून शहरातील प्रमुख मार्गावरून मुखपदयात्रा काढण्यात आली. या बलिदान मास उपक्रमात मोठ्या संख्येने युवा वर्ग देखील सामील झाला होता. औरंगजेबाने शंभूराजांची हत्या पकडल्या गेलेल्या क्षणापासून दररोज एक एक अवयव तोडत 40 दिवस वेदना देऊन अत्यंत क्रूरपणाने केली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. हे धर्मासाठीचे बलिदान व्यर्थ जाऊ नये आणि आजच्या पिढीपर्यंत त्यांचे हे कार्य पोहोचवण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे बलिदान मासाचं आयोजन करण्यात येतं. तरी सोमवारी बलिदान मासाची सांगता करण्यात आली. वळूयात पुढच्या बातमीकडे. महाड तालुक्यातील मुठवली येथील वाळू डेपोतील डंपर चालकाने एका वृद्ध शेतकऱ्याचा बळी घेतलाय. वृद्ध शेतकरी हा आपल्या गुरांना पाणी पाजण्यासाठी शेतावरील विहिरीचं पाणी नेत असताना डंपर चालकाने भर वेगात रिवर्स मारत असताना वृद्ध शेतकरी रामचंद्र डावरुंग वय वर्ष 70 यांना डंपर खाली चिरडलं. त्यामुळे रामचंद्र डावरुंग यांचा जागीच मृत्यू झाला.
या घटनेनंतर ग्रामस्थांनी वाळू डेपो बंद करा अशी मागणी जोर धरून ठेवली असून हा घातपात असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. डंपर चालक सज्जाद पठाण यांना आता बेड्या ठोकण्यात आल्या. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महाड शहर पोलीस करतायत.
आज सकाळी एक 9:45च्या सुमारास मुटवलीचा जो डेपो आहे, रेती डेपो, त्या ठिकाणी आमचे शेतकरी आहेत डावरुंग, त्यांचं गाडीखाली चिरडून मृत्यू झाला आहे. आता तो जो डेपो आहे त्या डेपोची परवानगी आहे की नाही हे पण आम्हाला माहिती नाही. आज आम्ही त्यासाठी जी घटना घडली ते प्रांतांना विचारायला आलो तर प्रांतांकडून आम्हाला काही उत्तरं मिळाले ते समाधानकारक उत्तरं नाही आहेत. अक्षरशः त्या शेतकऱ्याचा जो जो ज्या जमिनीचा मालक आहे त्याच्या जागेमध्ये त्याचा एक प्रकारे खून झाला आहे. आमची अशी विनंती आहे आता की जोपर्यंत ह्याचा पूर्णपणे विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत तो डेपो सील करण्यात यावा. तिथं जी काही रेती साठवणूक केलेली आहे त्याची कुठली परवानगी यांच्याकडे आहे की त्याची माहिती अजून आम्हाला मिळालेली नाही आहे. हे सगळं काही जोपर्यंत हे जी फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत, हे सगळ्या गोष्टी मार्गी लागत नाही तोपर्यंत हा डेपो सील राहील. आणि ह्या सगळ्या गोष्टी अक्षरशः म्हणजे शासनाचा ह्या प्रशासनाचा काय दबाव आहे की नाही आहे काही समजतच नाही की इतका राजकीय त्यामध्ये हस्तक्षेप होतो आहे. त्यामुळं आमची विश्वास उडाला आहे ह्या प्रशासनावरनं. ह्याच्यावरती कारवाई जोपर्यंत होत नाही, आज सरकारी दवाखान्यामध्ये बॉडी आहे, आज त्यांची मुलं त्याकडे येतात, ग्रामस्थांचं काही म्हणणं होतं, ग्रामस्थांनी ते सगळं ते जे काही आहे तो डेपो तो बंद करण्याची निर्णय घेतलेला आहे.
वाडवडिलांची स्थावर मालमत्ता विकून स्वतः भूमिहीन होणारा माणूस फक्त कोकणात सापडतो अशी कायम बोलणी खायला लागणाऱ्या कोकणी माणसाने आता ओळ गावात बदल करायला सुरुवात केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील एका छोट्याशा गावाने याची सुरुवात केली आहे. यापुढे आपल्या जमिनी परप्रांतीयांना न विकण्याचा निर्णय या ग्रामस्थांनी घेतलाय. आता हे लोण हळूहळू सर्व कोकणभर पसरणार आहे. परप्रांतीय कोकणात येऊन कवडीमोल दराने जमिनी विकत घेतात आणि यावर आपले इमले उभारतात. तर बहुतांश परप्रांतीय कोकणात एखाद्या प्रकल्पाची चाहूल लागली की त्या त्या ठिकाणी जाऊन जमिनी खरेदी करून करोडो रुपये कमवतात. तर कोकणी माणूस दलालाच्या क्षणिक आमिषाला बळी पडून आपल्या वाडवडिलांनी जपलेल्या जमिनी परप्रांतीयांच्या हवाली करून स्वतः भूमिहीन होतोय. परप्रांतीयांचा कोकणातील जमिनीवरती डोळा आहे. अशा वेळी कोकणी माणूस जागा होऊ लागलाय. याची पहिली सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील ओळ गावात दिसून आली आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.